कर्मचारी आणि माझ्या महिला भगिनी, ज्या रोज आम्हाला उत्तम आरोग्याच्या सेवा देतात, असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. या सगळ्यांना प्रथम महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण स्वातंत्र्य दिन, शिक्षक दिन, बाल दिन असे अनेक दिन साजरे करतो आणि आठ मार्चला महिला दिन साजरा करतोय. पण आता एवढ्या एक दहा बारा वर्षात स्मार्टफोनमुळं त्याचा खूपच म्हणजे महिला दिन खूप व्हायरल झाला असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. कारण याच्या अगोदर महिला दिन असतो किंवा काही म्हणजे मला तर नाही आठवत आपण कधी महिला दिन असा साजरा केलाय किंवा असतो. आता स्मार्टफोनमुळं खूप काही गोष्टी शक्य झाल्या आहेत. घरबसल्या आपल्याला आज कोणता दिवस आहे, कुठे काय होतंय सर्व कळतंय. त्यामुळे स्मार्टफोनमुळं खूपच महिला दिन छान प्रकारे साजरा केला जातोय. खूप काही माहिती महिलांना मोबाईलवर उपलब्ध मिळते. तर आज महिला दिन साजरा करताना काही ठिकाणी महिलांचं औक्षण करून, होम मिनिस्टरचे कार्यक्रम घेऊन, हळदी कुंकाचे कार्यक्रम घेऊन अशा प्रकारे महिला दिन साजरा केला जातोय. तर आणि काही ठिकाणी महिलांना दिवसभर आराम देऊन असा पण साजरा केला पाहिजे असं मला वाटतंय. <laughs> कारण कॅलेंडरमध्ये असा कोणता दिवस आहे का की जो महिलाच्या सुट्टीचा दिवस आहे? सांगा मला. नाहीये. तर असा पण एक दिवस असला पाहिजे, तर त्या महिलांना आराम मिळाला पाहिजे. मान्य, महिला आराम करून घेणार नाहीत, कारण त्यांना त्यांची सवय अंगवळणी पडलेलीच असते की आपली रोजची कामं ठरलेलीच आहे, म्हणजे आपल्या हक्काचीच कामं आहे असंच महिलांना वाटत असतं की आपलं हे काम आहे, आपण केलंच पाहिजे. कारण मुलं बाळ संसार ही एक महिला जशी छान प्रकारे सांभाळू शकत नाही असं मला तरी वाटतं.
तर महिला दिन हा खऱ्या अर्थाने जेव्हा साजरा कसा साजरा होईल, तर ज्या दिवशी जो मान जो सन्मान स्त्रियांना रोज मिळेल तेव्हा खऱ्या अर्थाने महिला दिन साजरा होईल असं मला वाटतं. स्त्री ही जन्मतः समजूतदार असते. तिला स्वतःचे भरभरून कौतुक करून घ्यायचे नसते. तिला कष्टाची दुःखाची जाणीव ठेवली, तिला आदराची वागणूक दिली, तिच्याबरोबर प्रेमाचे दोन शब्द बोलले की तिचा थकवा नाहीसा होतो. राजमाता जिजाऊ ते समाजसेविका मदर टेरेसापर्यंत आणि झाशीची राणीपासून ते वाशीच्या नोकरदार स्त्रीपर्यंत, सावित्रीबाई फुले ते आनंदीबाई जोशीपर्यंत, लता दिदीपासून ते सिंधुताई सपकाळपर्यंतचा जिवंत संघर्ष म्हणजे महिला असं म्हणलं तर वा वावगं ठरणार नाही. अशा श्रेष्ठ सर्व महिलांना माझा त्रिवार वंदन आणि तुम्हाला पुन्हा एकदा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्या आरोग्य विभागाच्या प्रमुख गायकवाड मॅडम यांचा.